नमस्कार मित्रांनो, सध्याच्या करंट अफेअर्सच्या टॉपिकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Sea level rise SLR scenarios and inundation maps for selected Indian coastal cities. हा जो रिपोर्ट आहे हा पब्लिश केलेला आहे बंगळुरू येथील think tank Centre for Study of Science, Technology and Policy यांच्याद्वारे. तर नेमकं या रिपोर्टमध्ये काय सांगितलेलं आहे, तर मुंबईसहित जे 15 भारतीय शहरं आहेत त्यांच्यावर समुद्राच्या जलस्तरात वाढीचे काय परिणाम होतील हे या रिपोर्टमध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे समुद्राचे पाण्याची पातळी वाढत आहे त्यामुळे काही शहरं जे आहे ते पाण्याखाली जाण्याची शक्यता येथे वर्तवली गेलेली आहे. त्याबद्दलचा हा रिपोर्ट इथे देण्यात आलेला आहे. तर चला बघूया आपण हे SLR आहे तरी काय, सी लेवल राईज ज्याला म्हटलं जातं ते नेमकं काय आहे. तर SLR काय दाखवते, तर जगातील महासागरांमध्ये व समुद्रांमध्ये पाण्याच्या पातळीत होणारी क्रमिक वृद्धी दाखवते. 1901 ते 2018च्या दरम्यान जवळपास 15 ते 20 सेंटीमीटर पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि असं अनुमान केलं जात आहे की 2100पर्यंत प्रतिवर्षी 15 mm म्हणजे 1.5 सेंटीमीटरने पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होणार आहे समुद्राच्या पाण्याच्या पातळीमध्ये. आणि त्यामुळे काय होईल, तर भारतातील जे समुद्राकाठची जे शहरं आहेत की जे मोठे पोर्ट्स आहेत ते सर्व पाण्याखाली जाण्याची शक्यता येथे वर्तवली जात आहे. या रिपोर्टमध्ये नेमकं काय दिलं आहे, 1987 ते 2021च्या दरम्यान मुंबईमध्ये SLR जो आहे तो 4.4 सेंटीमीटर रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. म्हणजे मागच्या 34 वर्षामध्ये जवळपास 4.5 सेंटीमीटर पाण्याची पातळीमध्ये वाढ झाली आहे. 2040पर्यंत मुंबई, यमन इत्यादी शहरांचा जवळपास 10% भूभाग जलमग्न होण्याची शक्यता येथे आहे. हा जो रिपोर्ट दिला आहे या रिपोर्टनुसार या शहरांना सर्वाधिक धोका जो आहे या SLRचा असणार आहे. तुम्ही मॅपमध्ये बघू शकता मुंबई, मोरमुगाव, कोचीन हे पश्चिमी तटांवरील शहरं आहेत, तर हल्दिया, पारादीप, विशाखापट्टणम, चेन्नई हे पूर्वी तटांवरील शहरं आहेत. या पाण्याच्या पातळीत वाढीचे मुख्य कारणे काय आहेत? याचे मुख्य दोन कारणं आहेत. महासागर जे आहेत ते ग्रीन हाऊस इफेक्ट्समुळे निर्मित उष्णतेचा जवळपास 90%हून अधिक जो हिस्सा आहे तो अवशोषित करतात. आणि दुसरं म्हणजे ग्रीनलँड, अंटार्क्टिका येथील जे ग्लेशियर आहेत ते ग्लेशियर वितळल्यामुळे सुद्धा पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे. आता आपण बघूया पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यामुळे याचे मुख्य प्रभाव काय पडतील. तर येथे सर्वात मोठं नुकसान होईल ते समुद्रकिनारी असणाऱ्या शहरांचे. शिवाय गोड पाण्याच्या क्षेत्रात खारे पाणी प्रवेशामुळे पेयजल दूषित होईल व कृषी उत्पादनात घट होईल. मॅनग्रोव्ज, साल्ट मार्श ज्याला दलदल म्हटलं जातं व प्रवार भित्ती यांना नुकसान होईल. म्हणजे जी जैवविविधता आहे त्याच्यावर नकारात्मक प्रभाव या गोष्टीचा पडणार आहे. आता ही जी SLR होत आहे म्हणजे सी लेवल राईज होत आहे, तर याच्यासाठी उपाय काय आहेत?
पहिला जो उपाय आहे तो किनारी भागांची सुरक्षा करणे. त्यासाठी सी वॉल्स बसवणे, नंतर सर्ज बॅरियर बसवणे. दुसरा पर्याय आहे की जो एरिया पाण्याखाली गेला त्या एरियासाठी दक्षिण कोरिया आणि मालदीवसारखे फ्लोटिंग होमचा उपाय आपण करू शकतो. याशिवाय स्पॉन्ज सिटीसारखे शहरी नियोजन करता येते. डिजिटल ट्विनसारख्या तंत्रज्ञानाचा वापर येथे करता येऊ शकतो. तसेच 2015च्या पॅरिस करारानुसार नेट झिरो कार्बन एमिशन व तापमान वृद्धी सीमित करण्यासाठी उपाय येथे आपण करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.